जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त नऊशे नव्याण्णव रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास सहा भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल राहता. मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस.
डेअरीचं जे काम आहे, आज सुनील त्यांचे सर सहकारी उत्तम काम करतायत. आज चांगला भाव मिळतो शेतकऱ्यांना, त्यांच्याबद्दल लोकांचा विश्वास आहे. शंभर लिटर दुधावरून सुरू केला त्यांचा हा जो व्यवसाय आज पन्नास हजार लिटरपर्यंत जातोय, हा केवळ तुमचा विश्वास त्यांनी संपादन केला म्हणून मित्र ते शक्य झालं. आणि व्यवसायामधला प्रामाणिकपणा त्यांनी टिकवला. व्यवसायातला प्रामाणिकपणा टिकवणं सुद्धा एक मोठं आव्हान आहे. पैशाचा लोभ लगेच माणसाला चुकीच्या गोष्टी करायला लावतो, परंतु प्रसंगी मार्जिन आम्ही कमी ठेवू, परंतु उत्पादकाला पैसे गेले पाहिजे. जो चांगला शेतकरी चांगला दर्जाचं दूध घालतो त्याला पैसे गेले पाहिजे. ही सुनील आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाने भावना ठेवली, त्याचा हा परिणाम आहे. तर मग त्याची वाटचाल सुद्धा फार संघर्षातून झालेली आहे. म्हणजे आजारी पडला त्यांनी स्वतः उल्लेख केला, नंतर मग त्यांनी रविशंकरांच्या श्री श्री रविशंकरांच्या चळवळीला वाहून घेतलं, एक अध्यात्माचा त्यांना अधिष्ठान मिळालं. त्यात आपोआपच या सगळ्या विषयाकडे पाहण्याची त्याची मानसिकता बदलली. पूर्वी शांताराम बापू आणि आपला फार संघर्ष होता, हा फार संघर्ष, म्हणजे अण्णासाहेब म्हस्के पाटील आमदार असताना, मंत्री असताना, कारण आदरणीय काळे साहेबांच्या बरोबर शांताराम बापू कायम आणि सगळ्यांच्या पुढे भांडायला आमच्या बरोबर सगळ्या संघर्ष शांताराम बापू सगळ्यांच्या पुढं, आम्ही इकडं ते इकडे, तो संघर्ष झाला. ठीक आहे, ते त्याच्या त्या त्यांच्या त्यांच्या त्या भूमिका ते करत होते, परंतु या सगळ्या संघर्षाची कटुता टाळून एक नवं विश्व निर्माण करणं सोपं नाही मित्र. काय परंपरा होती सुनीलला, पण त्यांनी आपल्या मेहनतीनं, आपल्या जिद्दीनं, आपल्या कर्तृत्वानं आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला बरोबर घेतलं. नाही तर कुटुंब रस्त्यावर आणि हाच पुढे झाला असं नाही झालं ना. सगळ्या कुटुंबाला बरोबर घेणं आणि त्या आपल्यावर कुटुंबाच्या भावकीचाही उत्कर्ष होणं हे आजच्या काळामध्ये क्वचित पाहायला मिळतं. हे सुद्धा सुनीलने करून दाखवलं, म्हणून त्यांचं घर आम्ही त्याच्या या कार्यकर्तृत्वाला सलाम करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं डॉक्टर पारखे यांचं भाषण व्हायचं आहे अजून तुमचं, तर माझं भाषण जास्त काही लांबवत नाही, कारण शेवटी मी काय भाषण करणार. डॉक्टर पारखे आपल्या त्यांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण केली. पुष्कळ लोकांमध्ये जी काही व्यवसायाच्या अडचणी होत्या, काही समज गैरसमज होते, त्यांनी त्यांच्या व्याख्यानातून लोकांना जागृत केलं, प्रवृत्त केलं. डॉक्टर पारखे, महेश पारखे सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगलं काम तुम्ही जिल्ह्यातल्या उत्पादकासाठी आपण करताय, त्यांच्या सुद्धा एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करा. म्हणून पुन्हा एकदा मित्र, या दीपावलीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
राहाता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहाता, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.